नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ग्रामपंचायत कंग्राळी हद्दीतील अलतगा गावच्या टेकडीवर सर्वे क्रमांक पंचावन्न मधील सुमारे पाच एकर जमीनमध्ये डेब्रिज प्रकल्प राबवण्याचा जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न केला जात आहे, पण या प्रकल्पाला गावकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. मंगळवारी जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्या नावे निवेदन देऊन या प्रकल्पाला विरोध केला आणि कंग्राळी केएच ग्रामपंचायतचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्यांनी उपस्थित राहून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून दैनिकातून अलतगा गावाशेजारील पाच एकर जमिनीमध्ये टू पॉईंट ओ हा प्रकल्प निर्माण करण्यात येत असल्याचे समजताच अलतगा, जाफरवाडी, कडोली, कंग्राळी केएच या ग्रामपंचायत सदस्य नागरिकांनी विरोध करत आहेत. कारण पाच गावातील सुमारे तीन हजार जनावरे दररोज या जागेतील तलावाचा वापर करत असतात. एवढेच नसून पावसाळ्यामध्ये या जागेमध्ये चार हजारपेक्षा जास्त जनावरे चारा व पाण्याचा सदुपयोग करत असतात. असे असताना जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी बेळगाव शहरातील कचरा या ठिकाणी डम्पिंग करण्याचा घाट रचला असल्याचे यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी आपले मत व्यक्त केले.
कंग्राळी ग्रामपंचायत क्षेत्रातील मौजे अलतगे येथील सर्वे नंबर पंचावन्नमधील ज्या ठिकाणी अलतगा, जाफरवाडी, कडोली, आंबेवाडी येथे जवळजवळ तीन ते चार हजार जनावरांसाठी त्या ठिकाणी दोन मोठे तळं आहेत. त्या तळ्यामध्ये बारा महिने पाणी असतं आणि त्या पाण्याचा उपयोग शेतकरी आणि बाजूबाजूचे शेतकरी आणि जनावरांना होतो. असं असताना बेळगाव डी सी यांनी एका पेपरमधून त्या ठिकाणी पाच एकर जागेमध्ये डेब्रीज म्हणजे ज्या सिटीमधलं जे बांधकाम आहे ते बांधकाम डिमोलिशन केल्यानंतर जो बेळगावचा जो कचरा आहे तो तिथं टाकण्याचा घाट डी सी साहेबांनी आदेश दिलेला आहे. त्याच्या विरोधात आज संपूर्ण ग्रामपंचायत क्षेत्रातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि अलतग्याचे समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या माध्यमातून आणि खास करून यमकडी भागातील आमचे पा <clears throat> मंत्री सतीश जारकीहोळी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही या डी सी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ताबडतोब त्या ठिकाणी जे आदेश काढले तो आदेश रद्द करावा आणि जो गायरान गेली पन्नास वर्षे सातत्याने त्या ठिकाणी जो गायरान म्हणून आलं त्याचं जे गायरान जनावरांसाठी जी खास गव्हर्नमेंटने ठेवलेलं आहे ते कायमस्वरूपी त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं घाट न घालता जनावरांनी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा उपलब्ध व्हावं यासाठी ते कायमस्वरूपी ठेवावा. तो कायदा जो कायदा आहे, जो आदेश आहे तो रद्द करावा यासाठी आम्ही या सर्वजण आलेलो आहोत. निवेदन देण्यासाठी या डी सी एमना आलेलो आहोत. आदेश बारा तीन दोन हजार तेवीस.
एका दैनंदिन न्यूज पत्रामध्ये ह्या महिन्याच्या बारा तारखेला आलेला होता बातमी. ते बातमी बघून आम्ही स्मार्ट सिटी इंजिनियर, त्याचबरोबर कॉर्पोरेशन कमिशनर, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा पंचायत सीओ यांना निवेदन देऊन हा आदेश त्वरित रद्द करावा म्हणून अशा पद्धतीचं निवेदन सादर करण्यासाठी आपण आलेलो आहोत.
हो.
पाच एकर जागा ही गायरान असल्यामुळे याचा पाच गावातील जनावरांना लाभ होत असतो. असे असताना या ठिकाणी शहरातील कचरा टाकून भविष्यात या जा भागातील जनतेच्या आरोग्याला धोका होऊ शकतो असेही यावेळी सांगण्यात आले. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.